ग्रामपंचायत टाकळी ढोकेश्वर यांच्या माध्यमातून अंगणवाडी पाच अशा वाड्या वस्त्यांवर अंगणवाडी केंद्र आहेत. त्यातली गावठाणातली अंगणवाडी क्रमांक एक ह्या अंगणवाडीमध्ये आपण आज या ठिकाणी आलेलो आहोत. साधारणतः एक सहा महिन्यापूर्वी अंगणवाडीचं बांधकाम झालेलं आहे. सर्व नवीन इमारत या ठिकाणी झालेली आहे. परंतु आता पावसाळा चालू असल्यामुळं आम्ही अंगणवाडीला सहज भेट देण्यासाठी आलो असता माझ्या समोर ग्रामपंचायतचे उपसरपंच रामाशेठ तारापूर बरोबर आहे, ग्रामपंचायत सदस्य गंगाभाऊ निवडून आहे, हिरे मॅडम आहे, जे अंगणवाडी चालवतात. या अंगणवाडीमध्ये आलो असता आम्ही बघितलं की ह्या अंगणवाडी सहा महिन्यापूर्वी बांधकाम झालं. आपण जर बघितलं तर सर्व अंगणवाडी गळती आहे, पाणी सर्व खाली येत आहे, लहान लहान मुलं या ठिकाणी आहेत, त्या मुलांना बसण्याची सुद्धा सोय या ठिकाणी नाही आहे. पाणी पावसाच्या पाण्यामुळं सगळे अंगणवाडीत पाणी पाणी झालेलं आहे. किचन व्यवस्थित नाही, बेसिन व्यवस्थित नाही, ग्रामपंचायतीच्या पाण्याचं कनेक्शन आहे अंगणवाडी.